नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवर असणाऱ्या मदर प्लांटमध्ये आज आमच्याकडे आहेत ती म्हणजे बारमाही उत्पादन देणारी वस्त्र आंबा. यास आलेले फ्लॉवरिंग बर्ड्स मी आपल्या पुढे दाखवतोय. झाडाची उंची बघा मदर प्लांट्समध्ये आणि प्रत्येक फांदीला याला बर्ड्स बघा. बर्ड्समध्ये फ्लॉवर्स आपल्याला दिसतील, फ्लॉवरचे तुरे दिसतील. मित्रांनो, ही वस्त्रा अतिशय गोड चविष्ट असणारं हे आंब्यामधील प्रजाती आणि बाराही महिने उत्पादन झाडावर पिकणाऱ्या बारमाही आंब्यामधील ही व्हरायटी जागतिक दर्जाची. आपण आमच्या फॉर्मला व्हिजिट करा. आमच्याकडे याचे मदर प्लांट्स आहे. याला अतिशय कच्चा असताना आंबट आणि पिकल्यानंतर अतिशय गोड असणारं हे फळ. या आंब्याची खासियत आणि आजची तारीख आहे 19 डिसेंबर 2025. क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून मी आपणापुढे हा संपूर्ण व्हरायटीचं चित्रीकरण करतोय आणि आपणास दाखवतोय हा जागतिक दर्जाचा बारमाही उत्पादनातील आंब्यामधील एक वस्त्रा आंबा. विदर्भातील उष्ण वातावरणात तयार होणारं. सोबतच बघा, आम्ही याच्या कटिंग्स घेतलेल्या आहेत आणि सोबतच याला फ्लॉवरिंग बर्ड्स. विदर्भातील उष्ण वातावरणात तयार होणारा आमचा फॉर्म हा महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात आहे. आपण अवश्य भेट द्यावी आणि इथे असणारे जागतिक दर्जाचे संपूर्ण जगातील व्हरायटी असणारे प्रत्येक फळपिके आपण इथे येऊन बघावी स्वतःच्या डोळ्याने. त्याला फ्रुटिंग आपल्याला यावर्षी बघायला भेटेल आणि फळ खायला सुद्धा मिळेल, कारण आमच्याकडे अतिघन लागवडीमध्ये ही व्हरायटी आहे. आपण अवश्य भेट द्यावी आणि आमचा फॉर्म चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बीडकर इथे आहे. ज्या कुणा लोकांना भविष्यात फळं खायची आहेत या व्हरायटीचे, तर त्यांनी त्याची चव घेण्यासाठी आमच्या प्लांटला व्हिजिट करा. डोळ्याने अक्षरशः बघा आणि प्रत्येक फळाचं टेस्ट घ्या. संपर्कासाठी नंबर घ्या 7350287111. बारमाही उत्पादन घ्यायचं असेल तर ही एकदम बेस्ट व्हरायटी आहे. 350 ग्रामपर्यंत याचं फळाचं वजन येतंय आणि अतिशय टेस्टफुल पिकल्यानंतर आणि चविष्ट आंबा आहे. आपण अवश्य याला व्हिजिट करा आणि झाडावर पिकणाऱ्या आंब्यांमधील ही एक प्रजाती.